सकाळ समाधान, शुभ सकाळ म्हण.
शुभ सकाळ.
लंगडा झालाय समाधान आज. आज आपला गट्टू बी नाही आणि रॉकी बी गेला. रॉकी, रॉकी वाट बघून चालला वाटतं. आळशी, एकदम आळशी.
आता
हं. कट्ट्याच्या वरचा आळशी. ती कावळे हुशार आहेत तुझ्यापेक्षा. बिचारे व्यायाम करायला उठले की. फास्ट व्यायाम केला की बरोबर निघतो का हवा आहे.
आयला एक
जणू तू मला शिकवायला की मी बंद घरातलीच आहे.
त्यानं स्लो व्यायाम बी करत त्यानं स्लो व्यायाम बी करत नाही, फास्ट करायचं तर लांबच.
हवा माहितीच नाही मला.
आणि सांगतोय फास्ट व्यायाम केला असतो.
ते माझ्यामुळं ग्राउंड बी मारलेत त्यानं, नाही तर ते काय मारतोय ग्राउंड तरी. त्यात सोनी येते फुचकायला बसून अं, फात्या पाडून जाते. ती बसली की ह्या पोरगा उठत नाही.
त्यांचं तोंड बघायचं.
बघ ती पारवे कशी खात्यात त्यात चारा.
काय मी
पारवे कशी चारा खात्यात ते बघ.
त्यांना हलवू का मी तिथून?
नागा चल चिक्या तुला
हा, कुठे गेलती तू ननी?
हिंड फिरा. चल, मला बोलू नको, चल जा तिकडं, नाही बोलायचं. पहाट सोडलाय तुला बाहेर बाथरूमला. आत्ता आलाय तू घरी आठ वाजता. लय सफाई देतो भारी.
कुठे गेलता तू? हा ननी, कुठे गेलती तू? कुठे?
कुठे गेलता? कुठे गेलता? हा, कुठे गेलता? कुठे गेलता तू? कुठे गेलता? पहाटे पाचला घराच्या बाहेर गेलेला आहे तू. कुठे गेला होता? कुठं कुठे गेलता? कुठे गेलता? खरं सांग, कुठे गेल? कुठे गेल? कुठे गेलता सांग. लाड घालतो, लाड घालतो. हं? कुठे गेलता? कुठे गेलता? कुठे गेलता? गेलता कुठं? कुठे गेलता सांग मला. मला सांग कुठे गेलता? कुठे गेलता सांग. सांग मला कुठे गेलता सांग. कुठं गेला होता तू? कुठं गेलता पहाटपासनं? कुठं गेलता फिरायला? सोकला सोकला फिरायला. येऊ दे की आता पप्पा, पप्पा येऊ दे आता.
कुठे फिरली तिकडं रात्रभर दिवसभर? हं? कुठं गेलता? कुठं गेलता वाघ्या? वाघ्या कुठं गेलता? कुठं गेलता? मारलं का तुला कोणी? हं? मारलं? हं. झोप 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 लागली.